नमस्कार, मी वैद्य इंदिरा साठे, वात्सल्य गर्भसंस्कार या यूट्यूब चॅनलला तुमचे स्वागत करते. मुलींच्या वयाच्या कुमारी आणि किशोरी अवस्थांमध्ये त्यांच्या शरीराचे पोषण सुरू असते, म्हणजेच वयाच्या तिसऱ्या वर्षापासनं ते पाळी येईपर्यंत, म्हणजेच बाराव्या ते पंधराव्या वर्षापर्यंत त्यांच्या शरीराचे पोषण व मनाचे पोषण हे होत असते. हे जे पोषण होते याच्यावरच भविष्यामध्ये त्यांचे शरीर निरोगी बनणार हे अवलंबून असते. तर त्यांचे पोषण हे पुढील घटकांवर अवलंबून असते. आहार म्हणजे डाएट, विहार म्हणजे डेली रुटीन, विकार म्हणजे त्या वयामध्ये त्यांना निर्माण होणारे आजार आणि चौथं म्हणजे त्यांची मानसिक अवस्था, मेंटल स्टेटस. ह्या सर्वांवर त्यांची वाढ अवलंबून असते. त्यांचे शरीराचे पोषण जर कुमारी आणि किशोरी अवस्थेमध्ये म्हणजे वयाच्या तिसऱ्या वर्षापासून ते वयाच्या चौदा पंधरा वर्षापर्यंत पाळी येईपर्यंत जर शरीराचे पोषण व्यवस्थित झाले तर ते निरोगी शरीर त्यांचे तयार होते व भविष्यात ते मातृत्व अनुभवू शकतात, म्हणजेच infertility ती आपल्याला टाळता येऊ शकते. या व्हिडिओमध्ये आहाराबद्दल माहिती बघूयात. पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये हे जे चार घटक आहेत त्याच्याबद्दल आपण डिटेल माहिती पाहणार आहोत. तर त्यांचा आहार कसा असावा म्हणजे त्यांचे शरीर व मनाचे पोषण योग्य रीतीने व्हायला हवे. मुलींना जो आहार या वयामध्ये दिला जातो हा ताजा असायला हवा. ताजा म्हणजे केल्यानंतर साधारण पंचेचाळीस मिनिटाच्या आत तो त्यांनी घेतला गेला पाहिजे. पूर्वी आपल्या परंपरांमध्ये अशी म्हण होती की तव्यावरची पोळी ताटावर घ्यावी, इतका ताजा आहार घ्यायला सांगितलेला आहे. परंतु तेवढं जर शक्य नसेल तर कमीत कमी चार तासाच्या आत, आता मुली शाळेत जातात मग अशा वेळेला त्यांना टिफिनमध्ये आपण देतो. मग टिफिनमध्ये देताना साधारण सकाळी केलेला आहार जो चार तासाच्या आत त्यांनी घेतला गेला पाहिजे असा ताजा आहार त्यांना करून द्यावा. अशा वेळेस जर तुम्ही रात्रीचं उरलेलं किंवा हाफ कुक्ड फूड जर त्यांना दिलं तर तो ताजा आहार समजला जात नाही. तो आहार त्यांना जो दिला जाणार आहे दिवसभरामध्ये त्यांचं लिक्विड हे त्यांच्या डाएटमध्ये यायला हवं, म्हणजे द्रवप्रधान आहार असायला हवा. म्हणजे जेवणामध्ये एक वाटी वरण, खीर, आमटी, कढी, सार असे त्यांच्या आहारामध्ये असायला हवं. आहार हा सर्व रसात्मक असावा, म्हणजे आपल्या आहारशास्त्रामध्ये, आयुर्वेद शास्त्रामध्ये सहा रस सांगितले गेलेले आहेत. ते कोणते आपण बघूयात. मधुर, आम्ल, लवण, कटू, तिक्त, कषाय हे सहा रस सांगितलेले आहेत. म्हणजेच काय तर मधुर म्हणजे गोड, आम्ल म्हणजे आंबट, लवण म्हणजे मीठ असलेला आहार, कटू म्हणजे तिखट, क-, तिक्त म्हणजे कडू आहार, कडू रस आणि कषाय म्हणजे तुरट रस. हे सर्व सहा रस काही प्रमाणामध्ये, ठराविक प्रमाणामध्ये त्यांच्या आहारातनं जायला हवे, म्हणजे षडरसात्मक आहार होईल. होतं काय की मुलींना गोड जास्त आवडतं किंवा काही मुलींना आंबट जास्त आवडतं, मग असा जर एकच रस सेवन केला तर शरीराचे सर्वांगीण पोषण होत नाही. त्यामुळे षडरसात्मक आहार त्यांच्या डाएटमध्ये असायला हवा. असे म्हटले जाते की जिथे जे पिकते ते नियमित खायला हरकत नाही, कारण त्या ज्या वातावरणात जे पिकते ते वातावरण त्याला फेवरेबल असतं, ते पिकण्यासाठी फेवरेबल असतं. आता समजा मुलीचा जन्म जर त्याच वातावरणात झालेला असेल तर तिच्या शरीरासाठी ते वातावरण किंवा तिथे जे काही पिकलेलं आहे ते तिच्या शरीरासाठी सात्म्य आहे, म्हणजे सहज तिला पचवता येते. त्यामुळे ज्या वातावरणात तिचा जन्म झालेला आहे, ज्या वातावरणात ती राहते त्या वातावरणात जे काही अन्नधान्य पिकतं ते तिने सेवन करावं, ते तिने रोजच्या नियमित आहारामध्ये ठेवायला हरकत नाही. आहार हा स्निग्ध असावा, म्हणजेच तुपाची मात्रा योग्य प्रमाणात तिच्या आहारामध्ये असावी. साधारण चार पाच चमचे तूप दिवसातनं जायला हरकत नाही, कारण तूप हे सर्व धातूंचं पोषण करणारं आहे, पुष्टीदायक आहे व बल्य पण आहे, विषघ्नही आहे. एवढे सगळे गुणधर्म तुपामध्ये आलेले आहेत, त्यामुळे तूप घेणं हे कंपल्सरी आहे. दूध जे आहे याला पूर्णान्न म्हटलेले आहे. दूध हे सर्व धातूंचं पोषण करणारं आहे, शरीराचं पोषण करणारं आहे. त्यामुळे दिवसातनं एकदा तरी दुधाचा समावेश तिच्या रुटीनमध्ये असायला हवा. सीझननुसार काही फळे सांगितलेली आहेत आपल्याकडे. हल्ली काय होतं की बाराही महिने सगळीच फळे मिळतात, परंतु तसं न करता ज्या सीझनमध्ये जे फळ पिकेल ते फळ खायला हरकत नाही, परंतु त्या त्या सीझनमध्ये कोणतं फळ येणार आहे हे आपल्याला माहिती असायला हवं. भूक लागली तरच जेवावं आणि तहान लागली तरच पाणी प्यावं हा साधा नियम आहे. म्हणजे काय तर हा आपल्या बॉडीचा कॉल आहे. भूक लागणं हे जेवण करावं याच्यासाठीचा कॉल आहे व तहान लागणं हे पाण्यासाठीचा कॉल आहे. आपलं शरीर म्हणजे वॉश बेसिन नाहीये की वरनं तुम्ही पाणी टाकलं आणि खालनं पाणी चाललं तर तसं नाही होत. जे काही खातो किंवा पितो त्याचं पचन शरीरात करावं लागतं, त्याचा ताण पचन संस्थेवर येतो. जर त्या ठिकाणी शरीराने कॉल दिला असेल तरच तो अटेंड करावा. कॉल नसताना जर तुम्ही खाल्लं आणि पिलं तर त्याचं व्यवस्थित पचन होत नाही व अपचित शरीर आहारच तयार होतो व त्याचं ॲब्झॉर्प्शन शरीरात होत नाही. मग होतं काय की असं भूक नसताना खाल्लं आणि तहान नसताना पाणी पिलं तर वजन वाढतं व त्याचा परिणाम पुढे शरीरावर दिसतात. सर्व प्रकारची कडधान्य, उसळी, भाज्या हे आहारामध्ये असाव्यात. म्हणजेच काय, अशा प्रकारे जर संतुलित आहार मुलींनी घेतला तर त्यांच्या शरीराच्या धातूंचे योग्य पोषण होईल, धातू परिपक्व अवस्थेत जातील, निरोगी शरीर तयार होईल, प्रतिकारशक्ती वाढेल, कोणत्याही प्रकारचे आजार निर्माण होणार नाहीत आणि जरी झाले तरी प्रतिकारशक्ती उत्तम असल्यामुळे त्यातनं त्यांना बाहेर येणं सहज शक्य होईल. जर योग्य आणि निरोगी शरीर तयार झालं तरच पुढे जाऊन त्यांना मातृत्व अनुभवता येईल व infertility टाळता येऊ शकते. आता पुढील व्हिडिओमध्ये आपण काय टाळायचंय हे बघूया. धन्यवाद.